ए मला पण, मला पण, हा मला पण, मला पण. बघा हे आमच्या गार्डन मधली फुलं निघले ते का बघा.
तुम्हाला नाही.
आणि पोरग माझं बनवायला लागलंय बघा मस्त. काय फुलगुच्छ बनवायला लागलं. तुम्ही पण आहे होय? ए या या या.
ए बीबी हाय, बीबी हाय.
तू बी आहे का?
लगेच पळत आली व्हिडिओ.
ए दोरा तिथं आहे त्या ह्याच्या खाली आहे, टीव्हीच्या तिथं कोपऱ्यात.
तोडलंय कोणतरी असं.
वा वा वा, कसली भारी फुलं आहेत बघा. हा बघा, हे बघा कसलं छान दिसायला लागलंय. कुठला झेंडू आहे हे?
ही देखो पांढरा फुल.
वाव, गुलाब का फूल, हे चापे का फूल.
अरे ये नाही, ही छान दिसते.
ये जास्वंद का फूल.
हे मी तोडलेले ती.
वाव.
हे कशाचं?
ही काटा.
खतरनाक मध्ये नुसता फुलाला काटा.
ए गुलाबाच्या काट्याला काटा आहे रे.
हे गुलाबाच्या काट्याला काटा आहे.
हे कशाचं आहे?
काटे.
कसलं भारी. हो मोगरा मोगरा, हो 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 मोगरा आहे का?
हो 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 हो, सूर्यफूल.
अयो सूर्यफूल, वाव कसलं भारी आहे रे. ह्याच्यात काय रे मुंग्या येत्या काय?
काय काय मुंग्या येत्या ती, मुंग्या येत्या.
नाही.
ही ही
आज जलमले ते त्या.
जलमले ते. ही काय ग खुशीवाने?
लाल फुलाचं झाड.
हा. आता आता ही बनवायला लागले ते बघा छानपैकी. मामाला द्यायचे?
मामाला कशाला द्यायचं?
ए मामाला नको, मला द्या मला. ए मला द्या. ए द्या गेला का, माझ्या कामाचं आहे, माझ्या कामाचं आहे लगा, द्या गेला का. हा मामाला म्हणावं लगेच तुकडून झालं की इकडून दे लगेच, आहे का नाही?
कात्री कोण नेली पिल्या कात्री?
ए तुम्ही करा, तुम्ही करा ते पडदेस ना. आणि मला द्या, मला द्या.
ए नाही, कुणाला नाही.
Please please.
मला पण प्लीज द्या, मला पण, मला पण.
हा परत घ्या तुम्ही, हा माझं झाल्यावर.
नाही नाही.
किती र माकडं आहे तुम्ही, आहे का नाही? बरं आता ह्यांचं झालं का नाही मला द्या. आम्ही कशासाठी घेणार आहे ते तुम्हाला नंतर सांगते आता. लगा तुम्ही एक काम करा, चिल्लर पार्टी, अय बँजो पार्टी, तुम्ही काय करा माहिती का?
दुकान टाकतो.
तुम्ही ऑर्डरच घ्या आता.
चाकू आता.
हा ए घे म्हणून आपलं गुलदस्त बनवायचं, नवरीसाठी स्पेशल गिफ्ट बनवायचं आहे का नाही?
चाकू.
होय तर.
डेकोरेट हे करणार हा.
आम्ही फुलं आणू.
अथर्व गवळी.
चाकू.
फुलं आणायचं.
हो हो हो.
हा फुलं आणायला तुम्ही दोघे जण जावा. आणि ही टकलू तू काय करते? फुल घ्यायला थांबते. हा फुल घ्यायचंय तुला? ए टकलो ना बाबा. ए झंझना झंझना. ए ए हाव रे, ठेव इथं, इथं ठेव, ठेव इथं ठेव.
ए धर की.
हो कसलं भारी गुच्छ बनवलाय का, मस्तच. Good good good. ए टाकल्यासारखी बाजूला.
ए तसलं वास येतो.
तू काढते? काय काढते? अय, आमच्या टाकलेलं बघा कुठं फुलं लावले ते का? कशी दिसतंय, कशी दिसतंय, कशी दिसतंय, कशी दिसतंय? इकडे इकडे इकडे. काय द्यायचं तुला? ते ना बाबा, ना बाबा, दा बाबा. इकडे मग चल माझ्याकडे. ए पोरे, कात्री ना.
गुलाबाच्या फुलाचा जागी खूप सण आहे मला धरणं.
यो आमची शिवानी आहे का? काय करायला लागली आहे का शिवानी? तू त्या दिवशी काय म्हणली होती मला?
कसला आहे मोगरा दाखव.
आत्या, आत्या, तुम्ही असं म्हणा की शिवानी, शिवानी कुठं चालली का झिपऱ्या मोकळ्या सोडून?
ए, झालं की.
अयो, झालोय. ए, द्या द्या मला द्या.
ए, नाही, नाही.
द्या द्या द्या. ए, द्या, द्या, द्या. ए, नाही. ए, द्या, द्या. ए, थांब की जरा.
थांबा जरा.
दाखव का नाही?
हा, दाखव रे.
हा, दाखव हा.
वाव, मस्त मस्त. आता द्या इकडे माझ्याकडे हा.
ए.
हा, थांब आता मी जाते.
केलं, मी केलं.
ए, मला पण येते सारखी.
अय, थांब रे.
या, चला.
विषय काय?
आज आहे का मदर्स डे?
होय.
ए, मदर्स डे हाय.
चिटिंग केली यांनी आमच्याकडनं.
मी पोरांकडनं करून घेतला बघा.
आम्ही केलंय.
आणि ही माझ्या मदर इंडियाला द्यायचंय, म्हणजे माझ्या आईला. तर हॅपी मदर्स डे.
Thank you.
अगं बाई.
खाली काय पडले रे? घ्यायला लागला.
पाया पडायला लागलाय, पाया पडायला लागलाय.
मला वाटलं काय पडले.
मदर्स डे.
Thank you.
दे की तुम्ही पप्पी.
आई, योगिता, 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 योगिता.
माझ्याकडून पण हॅपी मदर्स डे सासूबाई. आता काय करू?
सुखी राहा, सुखी राहा.
म्हणलं मला तसलं काय मिळायचं नाही, पण मिळालं.
वा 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 वा.
अगं, तुमच्या आया नाही का?
विसरले आम्ही.
आईला विसरलं.
देखो, हॅपी मदर्स डे.
कॅमेरा असं.
ए, थांब ए, खुशा.
ए, हॅपी मदर्स डे चालू इकडे.
जा की, मदर डे चालू आहे, जा.
Happy Mother's Day. Thank you.
अरे, काय लावले रे तुम्ही?
मी तुमच्या पडायचं
हा.
काय तुमची?
तुम्हाला सांगतोय.
माझी लेकरं तर मला
आता सांगतोय तुम्हाला, निके मदर डे पुरतं करू नका.
नाही नाही.
ए.
कुठं टाकलं माझं?
उलट बोलायला नाही हो. ए, उलट बोलायला नाही.
पहिलं.
हा. हा, उलट बोलायला नाही आईला.
मी तर कधी बोलत नाही.
तू पण बोलायचं नाही, तू पण बोलायचं नाही. तिने मान्य केलं म्हणजे उलट बोलणार.
हॅपी मदर्स डे.
लवकर शिकून मोठी हो.
नाही शिकली तरी मोठी होणार जाईल. ही गुच्छ केला गुच्छ तुम्ही घरच्या घरी बनवला आहे.
हा, गपचूप बनवलाय, गपचूप.
आता फुलं तर आपल्या घरी जायचे, त्यामुळे छान केलंय, छान केलंय.
घरच्या घरची फुलं तयार कुठं मारू का?
मीच केलंय.
एक नंबर.
ए, ओके, कात्री घेतली पुरीनं. ए, लागल त्या बोटाला जाग तू पण धर ग. एक फोटो मारतो मी हा, त्या फोटो मध्ये येऊ. एका ह्याच्यामध्ये किती जणांनी साधून घेतलं बघ.
केलं पोरांनी.
बरं, मुडा येतो काय माझा?
असू दे, त्याला काय होतं?
असू दे, काय होतं?
नाही घेत.
कुठं मदर डे नाही, ती इंग्लिश मध्ये आलं का?
आई दिवसाच्या.
हा, आई दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हा, तर मी तुझ्यासाठी हे सगळं घर हिरवगार करणार, झाडं लावून सगळं असं बसलं की गार झुळूक आली पाहिजे होय.
पाया पड.
हा.
एक झोपाळा पण ठेवू.
हा, झाड आली तर सगळं आहे होय.
पाया पडा मग.
हा.
एक झोपाळा पण ठेवू.
हा हा, झोपाळा पण तुम्ही झोपेत कसं हिरवेगार म्हणजे असं झुलली पाहिजे. हा. हे असं मी करणार बाबा. होय, लवकर लवकर. हा, झोपाळ्या वास निवांत, गार वारा नाही का, निवांत टेन्शन घ्यायचं नाही काय असलं, होय.
हा.
हा.
मदर ती कुठली मदर आहे?
तर मित्रांनो, एक एकदा चांगला फोन केलाय मस्तपैकी.
ग्रँड मदर आहे.
तर असंच असू द्या, व्हिडिओ पुरतं नसू द्या होय. मी तर केलं तर मी करणार बाबा होय म्हणलं तसं, हा.
हो.
तर मस्त गोष्ट लाईक हो.
ए, थांबा की. तुमच्या मोबाईलमध्ये पण माझ्या मोबाईलमध्ये असलं काय चालू नाही.
तर चला.
त्यासाठी रिटर्न घ्यायचं म्हण बाबा.
आता हॅपी मदर्स डे कसं वाटतंय आमच्या कमेंट करून नक्की सांगा. आणि
ए, ए, रिटर्न करायचं म्हणते ते. आता पप्पा
ए, ए, माझ्या मोबाईलमध्ये आलं नाही तसलं काय सुद्धा.
आणि मुलांनी माझ्या गुलदस्ता कसं बनवलं ती पण कमेंट करून सांगा.
त्यात माझा पण हात
तीन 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 तीन.
चार चार पाच पाच आहे ती लेकरं सगळे. हा, आहे का नाही? तर तुमच्या पण आईला मदर डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना.
शी, लेकरांनी बनवलं.
माझ्या पण आयला.
नाही, मला माहिती नव्हतं असलं हाय म्हणून.
हा, शुभेच्छा.
माझ्या
माझ्याकडनं पण शुभेच्छा, मदर डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला माझा बाय बाय.